आणि महाराष्ट्रातील तमाम एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशी आमची विदर्भ एसटी कामगार संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि एसटीच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचं बाल सुद्धा बाका होणार नाही याची हमी आम्ही देतो आणि आम्ही कुठल्याही संघटनेच्या विरोधात नाही, कुठल्या कर्मचाऱ्याच्या विरोधात नाही. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे संदीप शिंदे आणि हनुमंत ताठे, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना मान्यता प्राप्त, यांच्या विरोधात विदर्भ एसटी कामगार संघटना ही विद्यमान उच्च न्यायालयात जात आहे. आमचा कुठल्याही कराराला विरोध नाही, एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर विरोध नाही, एसटीच्या कर्मचाऱ्यांचं कुठं नुकसान व्हावं यासाठी विरोध नाही. फक्त आमचा विरोध आहे की विद्यमान उच्च न्यायालयाने हनुमंत ताठे आणि संदीप शिंदे, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना यांना कुठल्याही कायदेशीर चर्चेस, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर निगोशिएशन करण्यास तसेच कुठल्याही करारावर स्वाक्षरी करण्यास, आर्थिक प्रश्नावर बोलण्यास मनाई केलेली आहे. आणि सदर याचिका ही विद्यमान उच्च न्यायालयात महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे संदीप शिंदे, हनुमंत ताठे यांनीच दाखल केलेली आहे. त्यामुळे सदर आदेश त्यांना पाळणे बंधनकारकच आहे. म्हणून माझी एसटी महामंडळ प्रशासन तसेच महाराष्ट्र शासन यांना विनंती आहे की कृपया आपण 20 तारखेच्या आधी यांनी जे बेकायदेशीर कृती चालवलेली आहे ही थांबवा, अन्यथा आपल्या विरोधात आम्ही कंटेम्प्ट दाखलच करणार आहे. परंतु तरी परत परत पुन्हा आपणास विनंती करतो की जे कृती हनुमंत ताठे आणि संदीप शिंदे करत आहेत हे कृपया तुम्ही थांबवा आणि महाराष्ट्रातील तमाम एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशी आमची विदर्भ एसटी कामगार संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि एसटीच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचं बाल सुद्धा बाका होणार नाही याची हमी आम्ही देतो आणि आम्ही कुठल्याही संघटनेच्या विरोधात नाही, कुठल्या कर्मचाऱ्याच्या विरोधात नाही, याकरता हा खुलासा करीत आहे.